हाय गाईज, Mi Dolvikar या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. तर आम्ही आज जाणार आहोत चुंबे पकडायला. चुंबा म्हणजे काय हे तुम्हाला video मध्ये दिसणार आहे. तर चला आपण तिकडे गेल्यावर दाखवू तुम्हाला. चुंबा काय आहे आमचा एरिया लय बेकार चुंबा काढतो, ह्यो तर लय बेकार काढतो. चेंद पकडायला उतरलेले आहेत बघा. पहिले चेंद पकडतील, नंतर लगेच बिल दिसला, बिलात आवाज दिला की लगेच बिलात टाकून चुंबा काढतील लगेच. ही अशी आहे चिरण डोलवी गावाची. पाणी गजू करा, पाणी गजू करा. तर बघा पहिला चुंबा काढलेला आहे बालू पाटील. इकडे चल, वडचल वडचल वडचल. दाखव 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 दाखव. हे बघा असा चुंबा असतो यो. दुसऱ्या चुंबाचा मानकरी कोण होते बघूया. मला वाटतंय तर कोण होईल माहिती काय. इकडं पण चुंबा काढतात, इकडं दोन जण आहेत. कोण काढील, कोण काढील दुसरा चुंबा? आवाज काही तर लक्ष ठेवा तुम्ही. चुंबा हाय वाटतंय. दुसरे चुंबाचा मानकरी पण बालू पाटील ठरलेला आहे. बघा तिकडे दुसरा पण चुंबा काढलेला आहे बालू पाटीलने. दोन चुंबा काढलेले आहेत. इथं पण चुंबा आहे, पण तो लई दांबवलं, त्या दांबावलं की निघल. चिरण कसे आहे बघा, एकदम जंगल टाईप चिरण आहे इथं. <laughs> तिसऱ्या चुंबाचा मालिक स्वप्नील पाटील.
काय?
चुंबा काढायचा प्रयत्न चालू आहे, बिल दिसत नाही. पाचवा चुंबा निघलेला आहे. सहाव्या चुंबाचा मानकरी प्रयास पाटील. दाखव दाखव दाखव. आठवा चुंबा निघलेला आहे.
लांब लांब लांब.
टाक टाक टाक. 8 चुंबा झाले त्याच्यात. नववा चुंबा रॉट व्हीलर काढलेला आहे बालूनी. मला वाटते बालूचे 4 चुंबा झाले आहेत आता. इतना इतना इतने बालू पाटीलने 4 चुंबा काढलेला आहे. मला वाटते आजचा डॉन कोण बालू ठरणार आहे. रट्ट्या चुंबा. दहावा चुंबा निघलेला आहे. इतना चर इतना चर आहे. 12वा चुंबा प्रयास पाटील. चुंबा बारका आहेत पण काय हरकत नाही, आल्यान लावला आपल्याला काय.
घे घे घे.
13वा चुंबा काढलेला आहे. बघा कसा काढलेला आहे, एकदम कडक चुंबा. इथं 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 खाली टाक. चुंबा बघा कसला आहे मोठा एकदम, सगळ्यात मोठा आतापर्यंत चुंबा प्रयास पाटीलनेच काढलेला आहे.
ए तू बोललास तो याच्या.
दाखव असं दाखव असं दाखव असं दाखव. 14वा चुंबा काढलेला आहे स्वप्नील पाटील.
बांगी घे.
16वा चुंबा काढलेला आहे बालूनी. बघा 16वा चुंबा. का वर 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 वर. 17वा चुंबा स्वप्नील पाटील. लोकेशन बघा, लोकेशन बघा काय. हे आमची company JSW Steel Limited Dolvi. 18वा चुंबा निघलेला आहे.
बालू बोलतोय मी चिक्कू चुंबा काढीनच काढीनच, नाही तर बोलतो घरात जाईन डायरेक्ट. नाही कारला तर बोलतो घरात जाईन.
अरे मुलखा.
आहे काय 19वा चुंबा रॉट व्हीलर, एकदम रॉट व्हीलरचा आहे बघा, बिग साईज बोलून काढलेला आहे चुंबा, बिग साईज रॉट व्हीलर 20वा चुंबा नितीन पाटीलच्या नावात.
चल चल लवकर चल टाकू काय?
21वा चुंबा स्वप्नील पाटीलच्या नावात 21वा. फेक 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 वरती फेक वरती फेक. 22वा चुंबा बालू पाटील. खतरनाक असे चुंबा काढलेले आहेत आम्ही बघतो तुम्ही.
मी नाही हो. आलूपट्टीचा फॉर्म असणार.
23वा चुंबा, 23वा चुंबा,
आलूपट्टीचा.
भरपूर चुंबे काढलेले आहेत. नाही चुंबा बघा कसं चुंबा आहेत बघा, एकदम फ्रेश माल. एक चुंबा जवळ नक्की सांगा, चुंबा 250 रुपयाला एक आहे आमच्याकडे.
मी काढला.
हे बघा इथं हिस्सा चालू आहे चुंब्यांचं, बघा चुंब्यांचा हिस्सा चालू आहे. प्रत्येकाला तो पाहिजे तो घेते चुंबा. मस्त मस्त चुंबा पाहिजे तो चुंबा, मस्त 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 चुंबा घ्या, मस्त मस्त चुंबा.
पाहिजे तर म्हणजे काय मस्त मस्त आहेत ना मस्त मस्त आहेत अरे झोपण्या.
गेलं.
तर जास्तीत जास्त आम्ही 30 ते 35 चुंबे पकडलेले आहेत. तर ही video पुन्हा इंटरेस्टिंग झालेली आहे. जर video तुम्हाला आवडली तर video ला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.